चार उपास नाही केले तरी चालेल, पण लोकांशी प्रेमाने वागा.
तर आता याला धरून एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो महाराष्ट्राला कायम पडलेला असतो, त्यामध्ये तुमचं अक्रॉस पार्टी रिलेशन, म्हणजे मी स्वतः दिल्लीत पाहतो, म्हणजे दिल्लीत मी जे पाहिलं आहे की कोणताही असा पक्ष नाही की ज्यांच्याशी तुमचे संबंध हे अतिशय जिव्हाळ्याचे नाहीत. म्हणजे ताई आली हा जो एक दिल्लीच्या संपूर्ण पार्लमेंटमधल्या सगळ्या खासदारांमध्ये हा एक हे असतो. असं असताना महाराष्ट्र आपण सगळ्यात एक पुरोगामी राष्ट्र म्हणतो, पुरोगामी राज्य म्हणतो. पश्चिम बंगालला महिला मुख्यमंत्री मिळतात, उत्तर प्रदेशला महिला मुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत, तामिळनाडूला महिला मुख्यमंत्री होणार आहेत. महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री कधी मिळतील?
तुम्हाला सांगू अमोल दादा, मी Gender च्या पलीकडे विचार करते. मी स्वतःला एक महिला खासदार किंवा एक महिला असा कधीच विचार करत नाही. आणि कदाचित ते माझं अपब्रिंगिंग असेल किंवा माझ्या सुळे फॅमिली, म्हणजे पवार मॉडर्न आहेतच, पण सुळे पवारांच्याहून जास्त मॉडर्न आणि लिबरल थिंकिंग आहेत. म्हणजे त्यांना असं कधी मला, म्हणजे मी सून आहे म्हणून मी हे करावं किंवा सदानंद मुलगा आहे किंवा माझी नणंद कशी आहे, तिची सून आता आली आहे, ह्याच्यात आमच्यात कधीच भेदभाव नसतो. आमच्याकडे Gender हा विषयच आमच्या मनात देखील येत नाही की तू पुरुष आहेस मग हे करायचं आणि महिलांनी हे नाही करायचं, असं काही आमच्या घरात दोन्हीही नसतात, ना पवारांकडे ना सुळेंकडे. पण त्याच्यामुळे Gender हा इश्यू, तुम्ही असं का विचार करता की एखादं पद असेल त्याच्या Gender मध्ये का ट्रॅप होता? तुम्ही फक्त कर्तृत्वावर फोकस का नाही करत? माझं म्हणणं आहे कुठलंही या देशातलं पद असू दे, कुठलंही, ते टोकन नसावं. महिला मुख्यमंत्री झाली म्हणून सगळ्या महिलांचे प्रश्न सुटतात का हो? किंवा पुरुष झाला म्हणून पुरुषांचे प्रश्न सुटतात का? ह्या राज्यामध्ये, या देशामध्ये आम्हाला जे जे अधिकार दिले ते पुरुषांनीच दिले ना. मताचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, आरक्षण जे महिलांना दिलं ते राजीव गांधी आणि आदरणीय पवारसाहेबांनी दिलं, शिक्षणाचा अधिकार आम्हाला महात्मा ज्योतिबा फुलेंनी दिला. त्यामुळे पुरुषांच्या विरोधात आमचं काहीतरी युद्ध आहे असं अजिबात नाही. आमच्या आयुष्यात चांगला म्हणजे माझे वडील, नवरा आणि मुलगा आणि माझे भाऊ चांगलेच आहेत ना. का आपण असं म्हणावं की पुरुष प्रधान देश आहे? असं नसतं. त्या संस्कृती असते. आणि फक्त एक महिला मुख्यमंत्री झाली म्हणून सगळे महिलांचे प्रश्न सुटतात किंवा एक मोठा सोशल इम्पॅक्ट होतो असं नाही. अनेक वेळा टोकनिझम पण होतं. एक महिलेला तिथे बसवायचं नाव आला किंवा बोर्डावर एक महिला पाहिजे म्हणून बोर्डावर एक महिला घ्यायची, तिला अधिकारच नसतात.
नाही, बोर्डावर महिला घेणं किंवा टोकनिझम म्हणून बसवणं, आणि जेव्हा सुप्रिया सुळेंच्या विषयी हा प्रश्न मी सुप्रिया सुळेंना विचारतो तेव्हा हा प्रश्न टोकनिझमचा होत नाही की सातत्यानं 8-9 वर्ष संसदरत्न पुरस्कार जे मिळवतात, महासंसदरत्न पुरस्कार ज्या मिळवतात, जेव्हा त्या पार्लमेंटमध्ये बोलायला उभ्या राहतात तेव्हा संपूर्ण पार्लमेंट म्हणजे भल्या भल्यांना हेकल करताना मी पाहिले, पण तुम्हाला बोलताना पार्लमेंट पिनड्रॉप सायलेन्सनी ऐकत असते. जेव्हा तुम्ही बोलत असता तेव्हा ते फक्त महिलांचे प्रश्न नसतात, ते महाराष्ट्राचे प्रश्न असतात, ते देशाचे प्रश्न असतात, ते सर्वसामान्य नागरिकाचे प्रश्न असतात. आणि मग तुमच्याकडे एक रोल मॉडेल म्हणून महाराष्ट्रातली प्रत्येक महिला ही तुमच्याकडे एक रोल मॉडेल म्हणून बघते. आणि म्हणून हा प्रश्न तुम्हाला स्पेसिफिक आहे, टोकनिझमच्या पलीकडे जाऊन ऑन मेरिट महिला मुख्यमंत्री महाराष्ट्राची झाली तर त्यामध्ये काय तुमची भूमिका?
एक तर तुम्ही मला माझ्यावर इतकं दडपण आणताय मला रोल मॉडेल म्हणून, म्हणजे मला आता नीटच वागायला लागेल.
<laughs> पण ही तुमची मॉडेस्टी आहे, पण ही फॅक्ट आहे.
कारण
कारण महाराष्ट्रातल्या तुम्ही जेव्हा तरुणींशी बोलता, मुलींशी बोलता, तेव्हा तुमच्याकडे एक वेगळं रोल मॉडेल म्हणून हे पाहिलं जातं.
रोल मॉडेल असं नाही, कदाचित मी I am a girl next door, मी काही वेगळी आहे किंवा मी कुठून तरी व्हीनस किंवा नेपच्यूनवरून नाही पडलेली. I am like you, I am a girl next door. आणि मला वाटतं ते मला मुंबईमध्ये राहिल्यामुळे किंवा घरातला वावर, माझ्या आईवडिलांचं, माझ्या नवऱ्यावरचं, माझ्या मुलांवरचं माझं नातं, ते जे एक कसं सांगू, ते असं खूप फ्लेक्सिबल आणि इझी आहे. त्याच्यामुळे माझं जे ग्रूमिंग लहानपणापासून झालं, कदाचित तोही कारण असेल. आणि मी माझं म्हणून म्हणत नाही, पण मी पार्लमेंटमध्ये मर्यादा राखूनच बोलते, त्याच्यामुळे मी कधी तिथे ओरडाआरडा वगैरे असं बोलत नाही. आणि म्हणजे भारतीय जनता पक्षाचे माझे वैयक्तिक संबंध असं नाही, पण मी कधीच म्हणजे मी ह्यावेळेस आवर्जून सुषमाजींचा का उल्लेख करते, आणि माझ्यासाठी जरी त्या भारतीय जनता पक्षातल्या नेत्या असल्या तरी माझ्या मनात अनेक मोठ्या महिला, सोनियाजी तशा आहेत. सोनियाजींनी कधीही मर्यादा ओलांडली नाही. तर आमच्यात मतभेद माझ्या वडिलांचे आणि त्यांचे जरूर मागे झालेले आहेत, पण ते एका वेगळ्या विषयात, पण त्या भगिनींनीही मनाचा मोठेपणा दाखवून ज्या पद्धतीने त्या स्वतःला कंडक्ट करतात, सोनियाजी असतील किंवा राजस्थानच्या मुख्यमंत्री असतील किंवा एक वेगळी पर्सनॅलिटी ही दिदींची आहे, किंवा यशोधरा राजे सिंधिया असतील किंवा वसुदिदी असतील, आणि सुषमाजी म्हणजे मी सुषमाजींबद्दल जास्त बोलते कारण का सगळ्यात जास्त मी पार्लमेंटमध्ये एक इफेक्टिव्ह पाहिलेली मर्यादा, जिनी कधीही असर्टिव्हली स्वतःचे मुद्दे मांडले पण मर्यादा कधी ओलांडली नाही. त्यामुळे स्वतःवर एक भान ठेवून कितीही आपल्याला इमोशन्स असतील किंवा चुकीचा जरी हल्ला होत असेल तर आपण पब्लिक लाईफमध्ये आहोत आणि आपण लोकप्रतिनिधी आहोत, लोकांची सेवा करण्यासाठी आलो आहोत. आपल्या वागण्यामुळे आपले जे स्टेक होल्डर्स आहेत, जे माझे मतदार आहेत, पक्ष आहे, कुटुंब आहे, ह्या सगळ्यांची एक जबाबदारी आणि एक आवाज म्हणून जेव्हा आपण उभं राहतो एक वेगळी जबाबदारी असते. आणि पार्लमेंटमध्ये जेव्हा उभी राहते तेव्हा ती सुप्रिया सुळे उभी राहत नाही, ती बारामती लोकसभा मतदारसंघाची लोकप्रतिनिधी उभी राहते. तिला Gender नसतो, तिला नाव नसतं आणि तिला कुठली ओळख नसते. तो मतदारसंघ तिथे उभा राहतो, त्याच्यामुळे ती आणखीन दडपण असतं मला विचाराल तर. आणि या मी माझं म्हणणं असतं की मी लोकसेवेसाठी इथे आले आणि लोक ठरवतील त्यांना काय पाहिजे. आणि महाराष्ट्रात एक महिला किंवा पुरुष कोणीही मुख्यमंत्री झाला, माझी एवढीच इच्छा आहे की त्यांनी महाराष्ट्राची आन बान आणि शान ही जपावी आणि दिल्लीला मुजरा करू नये. दिल्लीचा मान सन्मान करावा मोठा भाऊ म्हणून. मोठ्या भावाचा किंवा आपल्यापेक्षा वयाने मोठ्या माणसाचा आपण आदर केलाच पाहिजे. म्हणजे तुम्ही जर कधी चव्हाण साहेबांची पत्र वाचली की जवाहरलाल नेहरूंचं चव्हाण साहेबांचं किंवा इंदिराजींचं आणि चव्हाण साहेबांचं एक नातं आहे, ते पत्रांमधून दिसतं. त्याच्यात एक मैत्री पण होती, एक कलिगचं पण एक नातं होतं, पण त्याच्यात एक काहीतरी वॉर्मथ होती, त्याच्यात एक गोडवा होता, एक आदर होता, ते दोघांच्याकडून होता. ते जे नातं होतं की दिल्ली आणि महाराष्ट्र, म्हणजे तुम्ही आमचा मान सन्मान करा, आम्ही मोठ्या मनाने तुम्हाला मोठं मानू, कारण का तुम्ही देशाचे नेते आहात, तुम्ही देश आहात, दिल्ली आहात, त्याच्यामुळे दिल्लीचा मान सन्मान झालाच पाहिजे, पण मुजरा नाही करायचा.